महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना आवरा हो आवरा, आता असं म्हणायची वेळ आलेली. त्याचं कारणच असं आहे, महापालिका आयुक्त ज्या पद्धतीने एक एक विषय मंजूर करतायत आणि बेसुमार पद्धतीने खर्चावरती कुठलाही लगाम नाहीये, वाढीव खर्च देत आहेत, निविदेपेक्षाही जादा दराने सगळ्या निविदा मंजूर करतायत. एखादं काम 50 कोटीचं असं तर 100 कोटीपर्यंत जातं. का कसं काय कोणाला माहित नाही. धनाधन धनाधन पैसे इश्यू करतायत. गेल्या 3 वर्षातल्या जे सगळं काम, सगळ्या कामाची चौकशी केली ना, काढलेली टेंडर, त्याच्यात झालेली वाढ, हे सगळं जर काढलं ना तर किमान 2-4 हजार कोटीचा इथला गफला लक्षात येतो. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका इथे जी तिजोरीमधून लूट सुरू आहे, लूट बातम्यांवरती आधारित या संदर्भातलं विश्लेषण मी करत असतो. आता तोच विषय घेतलेला आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये महापालिकेमध्ये जी प्रचंड लूट आहे त्याला काही बेसुमार, त्यांना कोणी विचारायला हेच नाही, त्यांना कोणी बापच नाहीये, एकही नगरसेवक नाही, आमदार खासदार त्या विषयावर कोणी चकार शब्द बोलत नाहीयेत आता. परंतु महापालिकेमध्ये बेसुमार पद्धतीने प्रशासन जे लूट करतंय टॅक्सपेयरची, म्हणून हे बोलायची वेळ आलेली आहे. तुम्ही जर टॅक्स भरला नाही, मिळकत कर भरला नाही, तर आता तर ते सांगतात की तुमच्या घरातला टीव्ही जप्त करू, तुमच्या घरातला फ्रीज जप्त करू, तुमच्या घरातला लॅपटॉप जप्त करू. यांची इतकी मजल, परंतु यांच्या भ्रष्टाचारावरती कुठेही अंकुश नाही. यांनी कितीही पैसे खाऊ द्या, हो खाऊ द्या, तरी सुद्धा कोणी बोलायला त्यांना जा विचारच नाहीये सध्या. त्याच्यामुळे इतकं बेमुरवतखोर पद्धतीने कारभार सुरू आहे. त्याची काय प्रश्न, मी तुम्हाला 2-3 उदाहरणं सांगतो. गेल्या 2-4 दिवसातल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांच्या आधारे मी बोलणार आहे आता. <clears throat> Pimpri Chinchwad शहरामध्ये एकूण ज्या मालमत्ता आहेत 7 लाख काहीतरी आहेत टोटल, त्याच्या सर्वेक्षणाचं काम महापालिकेने दिलं होतं. ह्या सर्वेक्षणामध्ये मालमत्ता सर्वेक्षण खर्च वाढला 29 कोटींनी. किती? 29 कोटींनी आयुक्तांनी तो मंजूर केला. पहिले 48 कोटी दिले होते, नंतर 29 कोटी रुपये दिले. झालं म्हणजे त्याला काय विचारायला कोणी त्याला जा विचारायला का दिले, कसे दिले, काय नाही, धनाधन मंजूर केले. सुरुवातीला म्हणजे त्या मालमत्ता सर्वेक्षण ड्रोनद्वारे केलं, सॅटेलाइट मार्फत केलं, तर त्या 9,50,213 मालमत्ता आढळल्या. सुरुवातीला आपण समजू 5.5-6 लाख, नंतर आता मध्यंतरी सर्वेक्षणामध्ये म्हटलं होतं की 7,20,000 मालमत्ता आहे. प्रत्यक्षात या सर्वेक्षणात 9.5 लाख मालमत्ता शहरामध्ये आढळल्या. म्हणजे जवळपास 3,70,000 मालमत्ता नोंदणी न केलेल्या होत्या. प्रशासनाचा कारभार कसा आहे पहा. नोंदणी न केलेल्या 3,70,213 मालमत्ता, या शहरात होत्या. ते वर्षानुवर्ष टॅक्सच भरत नाहीयेत अशी मंडळी आहेत. तर त्या मालमत्ता आढळल्या या सर्वेक्षणामध्ये. आणि ते सुरुवातीला ज्यावेळेस महापालिकेने या सर्वेक्षणासाठी 48 कोटी रुपये दिले होते त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की साधारण 5.5 लाख मालमत्तांसाठी आहे. आणि हे जादा जे वाढलेले आहेत मालमत्ता सर्वेक्षणामध्ये त्याच्या अनुसरून 29 कोटी रुपये जादाचं बिल महापालिकेला त्या संस्थेने दिलेलं आहे आणि त्या आयुक्तांनी तत्काळ मंजूर पण केलं. <laughs> कुठलीही विचारणा नाही, कुठलीही बार्गेनिंग नाही, काहीच नाही आहे. म्हणजे स्थापत्य कन्सल्टंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी एजन्सीची नेमणूक केली होती. त्या कंपनीने 2 वर्षाची मुदत होती, त्या 2 वर्षाच्या मुदतीमध्ये हे केलं. सुरुवातीला 47 कोटी 95 लाख 70 हजार रुपये त्यांचं एकूण हे ठरलं होतं टेंडरमध्ये आणि त्याच्यात 5,80,000 मालमत्ता असल्याचा आकडा गृहीत धरला होता जे नोंदणीकृत आहे तो. परंतु प्रत्यक्षामध्ये जवळपास दुप्पट झाल्यात मालमत्ता, 9,50,000 मालमत्ता झालेल्या आहेत. म्हणजे महापालिका प्रशासनाचा कारभार किती गलथान आहे, गहाळ आहे, सगळं अंधाधुंद, म्हणजे कुणी या लुटून जा असा तो प्रकार आहे, त्यातला हा नमुना आहे. आणि त्याच्यामुळे 9.5 लाख मालमत्तांच्या ह्याच्याप्रमाणे यांनी 29 कोटी रुपये वाढून दिलेले आहेत. हे फक्त मी मालमत्तांचं सांगतो तुम्हाला. म्हणजे त्या सर्वेक्षणामध्ये जे आहे ते तुम्हाला आता फक्त मी स्पष्ट केलेलं आहे. तुम्हाला ही मी बातमी दाखवतो, ही पुढारीची बातमी आहे, दैनिक पुढारीची बातमी आहे, ही मालमत्ता सर्वेक्षण आहे. तशीच बातमी दुसरी <clears throat> सामनामध्ये आलेली आहे. शहरात मालमत्ता सर्वेक्षणाचा खर्च वाढता वाढे, 48 कोटी नंतर पुन्हा 29 कोटी रुपये खर्च होणार. म्हणजे काय मर्यादाच नाहीये. दुसरा, महापालिका आयुक्तांनी DMS प्रणाली त्याच्यामध्ये सगळा कारभार हा फाईललेस, कागदपत्र विरहित कारभार संपूर्ण करायचा म्हणून एक DMS प्रणाली महापालिका आयुक्तांनी त्यांच्या आग्रहाखातर लागू केली. लोकांना वाटलं फार चांगलं झाला. प्रत्यक्षामध्ये नंतर माहिती अशी बाहेर आली की या DMS प्रणालीमध्ये जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये भाजपचेच एक आमदार भागीदार आहेत. भाजपच्या आमदारांशी रिलेटेड ती कंपनी आहे. आता नाव मी कोणाचं घेत नाही कारण माझ्या हातात त्याचा पुरावा नाही, परंतु कंपनी रजिस्टर ऑफिसला जाऊन तुम्ही जरी त्याची पाहणी केली, नोंदणी माहिती घेतली तरी पटकन लक्षात येईल. मूळ ते काम होतं फक्त 10 ते 12 कोटींचं, त्या कामासाठी 112 कोटी रुपये मोजलेत, 112 कोटी. म्हणजे महानगरपालिका आयुक्तांनी त्यासाठी फार आग्रह धरला म्हणून ते DMS प्रणाली इथं मंजूर केली. परिस्थिती अशी आहे की संपूर्ण महापालिकेच्या कार्यालयामधून सगळी कागदपत्र बाजूला ठेवून फक्त ऑनलाईन कारभार करायचा हा त्याचा मागचा हेतू. हेतू फार चांगला होता, त्याविषयी वाद नाही. म्हणजे ई गव्हर्नन्स आपण पाहिलं तर ते हे यापूर्वी त्यासाठी झालेला खर्च वगैरे तो चौकशीचा स्वतंत्र भाग आहे, परंतु DMS प्रणाली ही जी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या आग्रहाखातर इथे लागू केली, त्याचा परिणाम असा झाला की गेले आठवडाभर महापालिकेचं सगळं कामकाज ठप्प आहे. लोकांना पाणीपट्टी भरता येत नाही, लोकांना मिळकत कर भरता येत नाही, सगळं त्यांचं सर्व्हर डाऊन आहेत, अनेक कारण आहेत.
गेल्या आठवड्यामध्ये खास या तक्रारी सुरू झाल्या म्हणून 4 दिवस सगळं कामकाज बंद ठेवलं होतं दुरुस्तीसाठी म्हणून. कामकाज सुरू झालं पण नंतर परत ते प्रॉब्लेम आले. तुम्हाला ऑनलाईन निविदा सुद्धा भरताना ठेकेदारांना त्यांना सुद्धा प्रॉब्लेम येतो. म्हणजे जवळपास 112 कोटी रुपये ही स्वाहा झालेत, वाया गेलेले आहेत. कोणाच्या आग्रहाखातर? महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या आग्रहाखातर. कोणाच्या राजकीय दबावापोटी हे आयुक्त काम करतात याची सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणजे त्या संदर्भातल्या बातम्या सुद्धा आहेत. पुढारीलाच बातमी आहे, महापालिकेची ई ऑफिस डिजिटल कामकाज ठप्प, ही सविस्तर बातमी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं, सगळं दिलं, परंतु प्रत्येक फाईलच्या कामाला प्रचंड विलंब होतो. फाईल अपलोड होत नाही, डाउनलोड होत नाही, ही कारणं आहेच आहेत. 112 कोटी रुपयांचा खर्च हा सगळा आता वाया गेल्यात जमा आहे. आणि तिथे तांत्रिक कारणं सांगितली जातात की त्याच्यामध्ये इंटरनेट नाही, वीज पुरवठा खंडित होतो वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये 1709 डिजिटल स्वाक्षऱ्या तयार करण्यात आल्या आहेत. महापालिकेच्या ज्या ज्या फायली आहेत तयार करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा हा वापर केला, परंतु प्रणालीचा वापर करून सर्व कागदपत्रे स्कॅनिंग, ट्रेकिंग, समायीकरण सगळं शोध घेतला जातो. मात्र 3 दिवसापासून हे कामकाज विस्कळीत झाले आहे. या संदर्भात बातम्या आल्या. तशीच बातमी सुरुवातीला एक सामनामध्ये सुद्धा आली होती या संदर्भामध्ये की त्यांची संपूर्ण प्रणाली जी आहे, DMS प्रणाली, ती सगळी ठप्प झालेली आहे. म्हणजे महापालिका आयुक्तांनी त्या संदर्भात अधिकाऱ्यांना झाप झाप झापलं, अधिकाऱ्यांचा नाविलाज झाला. सगळे अधिकारी शांत बसून आहेत, कारण आयुक्तांनी केलेला खर्च सगळा पाण्यात गेला आणि आता त्याचा राग ते अधिकाऱ्यांवर काढतायत आणि जनतेला नाहक त्याचा भुर्दंड पडतोय. जनता मनस्ताप करते. एकीकडे सांगतात गतिमान शासनाची उद्योगनगरी मानकरी, म्हणजे यांची इमेज बिल्ड करण्यासाठी आम्ही किती कारभार सुधारणा करतोय हे दाखवण्यासाठी सकाळमध्ये त्यांनी महाराष्ट्र दिनाला एक विशेष पुरवणी तयार केली होती. त्याच्यामध्ये ही पुरवणी मुद्दाम तुम्हाला दाखवतोय. त्याच्यात त्यांनी दाखवलं होतं दर दस्तऐवजाचे व्यवस्थापन प्रणाली, संविधानाला महावंदना, प्रत्येक महिन्याला लोकशाही दिन, कृती आराखडा आम्ही कसा तयार केला, डिजिटल प्रशासन, डिजिटल प्रशासन अशा पद्धतीचं डिजिटल प्रशासन, नंतर वाहतूक व्यवस्थापनावर भर. म्हणजे पिंपरी चिंचवडचं महापालिका किती चांगल्या पद्धतीने काम करते, ते काम करते म्हणून राजीव गांधी स्पर्धेत पारितोषिक मिळालं होतं. पण प्रत्यक्षामध्ये खाली जर आपण पाहिलं तर तुम्ही पाहिलं की त्यांनी जे सांगितलेलं आहे की डिजिटल प्रशासनात अंतर्गत ई प्रशासनावर भर, ई प्रशासनावर भर अत्यंत चांगला उपक्रम आहे. परंतु खाली आता पाहिलं तर जे सॉफ्टवेअर खरेदी केलं ते सॉफ्टवेअर इतकं बोगस आहे, त्याचा परिणाम गेले 10 दिवस ह्या आठवड्यामध्ये सुद्धा आणि मागच्या आठवड्यात सुद्धा सगळे अधिकारी त्रस्त आहेत, कर्मचारी त्रस्त आहेत, कारण ती यंत्रणा काम करत नाहीये. जात कोणी विचारायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याच्यामधला.
आणि त्याच्या पुढच्या आणखीन एक तुम्हाला गमतीशीर बाब सांगतो की महापालिकेने <clears throat> त्यांचं फायलिंग संपूर्ण रेकॉर्ड करण्यासाठी मोबाईल कॉम्पॅक्टर रॅक खरेदीची निविदा काढली होती. निविदा फक्त 6 कोटीची होती, परंतु वर्क ऑर्डर दिली 9.5 कोटीची. लोकमतमध्ये बातमी पाहिली. म्हणजे मोबाईल कॉम्पॅक्टर रॅक खरेदीची निविदा, 6 कोटींचा पुरवठा आदेश, 9.5 कोटींचा आदेश दिला. म्हणजे मूळ निविदा 6 कोटीची, परंतु पुरवठा आदेश दिला 9.5 कोटीचा. जाब कोणी विचारायचा? म्हणजे 3.5 कोटी रुपयांची जादा दराची निविदा का दिली याचा जाब कोणी विचारायचा? फार मोठा घोळ आहे, त्यांना कोणाचाच अंकुश नाहीये. <clears throat> तशीच बातमी प्रभातमध्ये आहे, 9.5 कोटींचा पुरवठा आदेश, 6 कोटीची निविदा आणि 9.5 कोटीचा पुरवठा आदेश. अधिकाऱ्यांना त्याचं उत्तर देता येत नाही. <clears throat> जे राहुल कोलटकर म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता आहे, त्यांनी फार व्यवस्थित पद्धतीने RTI खाली ही माहिती गोळा केली आणि त्याचा सगळा बॉम्ब फोडलेला आहे. जर इथे लोकप्रतिनिधींचं तिथे सदस्य असते, जर सभागृह असतं, तर आतापर्यंत ह्या प्रशासनाला या विषयावरती फार नाकीनऊ आणलं असतं. आता जा विचारायला कोणीच नाही, त्याच्यामुळं वर्क ऑर्डर चालली, पैसे चाललेत, कामही नाहीये. म्हणजे हे तुम्हाला फक्त मोबाईल कॉम्पॅक्टरचं आताचं, नंतर तुम्हाला EMS प्रणालीचं सांगितलं आणि शहरातलं सर्वेक्षणाचं सांगितलं. यापूर्वी या शहरामध्ये जवळपास 4,500 CC कॅमेरे बसवले. 4,500 CC कॅमेरे का? तर संपूर्ण शहर हे CC कॅमेऱ्याच्या नजरेखाली यावं, कुठेही गुन्हा घडू नये, वाहतूक शिस्तबद्ध असावी, वाहतूक सिग्नल कोणी तोडू नये, ह्या कारणासाठी महापालिकेने पोलीस आणि महापालिका असं संयुक्तपणे, खर्च सगळा महापालिकेचा, पोलिसांचा काहीच खर्च नाही, पण त्यांनी फक्त लोकेशन ठरवून दिले त्याप्रमाणे केले. आतापर्यंत 4,500 कॅमेरे बसवले, ते गेल्या 3 वर्षापासून बंद आहेत. ते सुद्धा काम भाजपच्याच मुंबईतील एका आमदाराचं आहे. जाब कोणी विचारायचा? जनता सगळी झोपा काढते. ते कमी झालं की काय म्हणून आणखीन 2,500 कॅमेऱ्यांचं, म्हणजे पहिलं जवळजवळ 450 कोटीचं काम होतं, ते सगळं पाण्यात गेलं. शहरामध्ये चौका चौकात CC कॅमेरे बसवले, एकही कॅमेरा सुरू नाही. बंधू हो, जरा लक्ष घाला, तुम्ही टॅक्स पेयर आहात. आणि त्याच्यानंतरही महापालिकेने परत स्वतःची पाठ थोपवण्यासाठी आणि आम्ही औद्योगिक परिसरामध्ये, इंडस्ट्रियल संपूर्ण एरियामध्ये 450 कॅमेरे बसवले. त्यासाठी काय जो 100 कोटी रुपये खर्च आला तो केला. ते कॅमेरे सुद्धा सुरू नाहीत. म्हणजे नंतर 4,500 आधीचे कॅमेरे बसवले, त्याची बोंबाबोंब. कमांड कंट्रोल सेंटर निगडीला आहे, मधुकर पवळे यांच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूला जे पूर्वीचं कला दालन होतं त्या ठिकाणी कमांड सेंटर कंट्रोल सेंटर आहे. तिथे जाऊन पाहिलं, तिथे कोणाला प्रवेश नाहीये, कारण आतमध्ये सगळं तुम्ही पाहिलं तर सगळं बंद पडलेलं आहे. शहरातले हे सगळे कॅमेरे बंद आहेत. नंतर 1,500 कॅमेऱ्यासाठी परत आणखी 100-150 कोटी रुपये खर्च केला, तो सुद्धा पाण्यात गेला.
म्हणजे हे जे सांगतात ना, आता तुम्हाला DMS प्रणाली बंद आहे, मोबाईल कॉम्पॅक्टरचं खरेदीमध्ये 6 कोटीचे निवेदन, 9.5 कोटीचं खर्च केला, हे सगळं पाहिलं, जे सॉफ्टवेअर 10-12 कोटीचं होतं ते 112 कोटीला खरेदी केलं, हे सगळं पाहिलं तर मग या महापालिका आयुक्तांच्या काळामध्ये गेल्या 3 वर्षात जे प्रशासकीय राजवट होती त्याच्या सर्व व्यवहारांची चौकशी झाली पाहिजे. ज्या ज्या वर्क ऑर्डर दिल्या, जे जे निर्णय झाले त्याचे सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणजे आमदार महोदयांनी जर या संदर्भामध्ये मागणी केली, आता सत्ताधारी पक्षाचे भाजपचे इथे 2 विधानसभेचे 2 विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांनी काय, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाचे अण्णा बनसोडे जे लोक विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या विषयावरती विचारलं पाहिजे प्रशासनाला, याची उत्तरं द्या. आणि समजा आमदारांनी नाहीच विचारलं तरी सामान्य जनतेने किंवा माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी या विषयावरती प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. जन हो, जोपर्यंत तुम्ही बोलते होणार नाही तोपर्यंत ही लूट अशीच सुरू राहणार आहे. उद्या आयुक्तांची बदली झाली की गेले मागचे पाडे, सगळं मागचं सपाट म्हणजे पुढचं पाठ मागचं सपाट. जाब विचारायला शिका. जोपर्यंत तुम्ही जाब विचारणार नाही तोपर्यंत तुमची अशी ही लूट सुरूच राहणार आहे. म्हणजे मुख्य बिचारे कुणी हाका अशी तुमची जी अवस्था आहे ना ती बघवत नाही, म्हणून खास हट्टाचा व्हिडिओ केलेला आहे. जन हो, अशी अनेक प्रकरणे आहेत, माझ्याकडे मोठी यादी आहेत <clears throat> की त्याच्यामध्ये कुठे कुठे चुकीची किती कामं केलीत, काय केलीत वगैरे. स्मार्ट सिटीमधले एक एक कामं जर काढली तर फार भयंकर आहे. म्हणजे भ्रष्टाचार 30 ते 40% खाली नाही. अवैध बांधकामं या शहरामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये 1.5 ते 2 लाख वाढलेले आहेत. त्या प्रत्येकाकडून यांनी लाख 2 लाख प्रमाणे त्यांच्या बीट निरीक्षकांनी वसूल केले. इंद्रा नदी पात्रामध्ये भराव टाकून बांधकामं केली म्हणून NGTच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे 36 बंगले पाडले. त्यावेळेस जो बीट निरीक्षक शिरसाट होता त्याच्यावर ते आयुक्त कारवाई करणार होते. काय कारवाई केली आयुक्त साहेब? निलंबित करतो, याव करतो, त्याव करतो, काही केलं नाही. आणि आजही शहरामध्ये या महापालिका आयुक्तांच्या आशीर्वादाने धो धो सगळीकडे अवैध बांधकामं सुरू आहे. काय कारवाई वगैरे काय नाहीये. त्यावेळेस प्रवीण आपला शेखर, यापूर्वी श्रीकर परदेशी होते, त्यांनी हायकोर्टामध्ये एक अपील प्रतिज्ञापत्र दिलं होतं. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये महापालिकेकडे प्रतिज्ञापत्र आहे ते, त्याच्यात हायकोर्टाला आश्वासन दिलं होतं या पुढच्या काळामध्ये, म्हणजे कधीही साधारण 12-13 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे बांधकामं झाली तर त्या भागातला बीट निरीक्षक, तिथला जेई म्हणजे ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, कार्यकारी अभियंता यांच्यावरती गुन्हे आम्ही दाखल करू. म्हणजे ते जे संबंधित बांधकाम ज्याचं असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करणारच, परंतु या संबंधित पालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत. आत्ताच्या शेखर सिंह यांनी आतापर्यंत किती गुन्हे असे दाखल केलेले आहेत की हायकोर्टाचा कंटेम्प्ट केलेला आहे, याच्याबद्दल सुद्धा जाब विचारायला पाहिजे. किंवा हायकोर्टाला या संदर्भामध्ये खास पत्रव्यवहार करून या आयुक्तांवरती हायकोर्टाचा कंटेम्प्ट केला म्हणून सुद्धा केस दाखल होऊ शकते. लोक तुम्ही बोलले पाहिजे. म्हणजे हे मी परखडपणे यासाठी सांगतोय, शेवटी जनतेवरती किती अन्याय करायचा याचा सुद्धा एक म्हणजे परिसीमा झालेली आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये ज्या पद्धतीने हा कारभार सुरू आहे तो भयंकर आहे. त्यासाठी खास हा व्हिडिओ केला. जन हो बोलते व्हा, बोलते व्हा. धन्यवाद.